तुम्ही पंढरपूर पहा, पंढरपुरात लोक काही हे नाही, पण पंढरपूर सोय आहे का? ते शेगावले जा, ते कुठं जाता शेगावले, किती सोय आहे? जेवणापासून जाग्यावर पाण्याचा ग्लास, हत्ती, एवढी सोय आहे का कुठे? हे कोणाचं आहे भाग्य? हे संतांचं एवढं वैशिष्ट्य आहे की संत जिथं जातात तिथं उद्धारच होते, जिथं संत जातात तिथं उद्धारच होते. तुम्हाला उदाहरण देतो, आमच्या इथं मुंगसाजी महाराज धामणगाव, धामणगाव आमच्यापासून काही लय दूर नाही, धामणगाव आमच्यापासून दूर नाही, फक्त पंचवीस किलोमीटर आहे. संताचा मुंगसाजी महाराजाचा तुम्हाला एक दृष्टांत सांगतो आणि समोर कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल. मुंगसाजी महाराजाच्या जीवन चरित्राच्या पुस्तकामध्ये एक दृष्टांत लिहिला आहे. एक वेळेस मुंगसाजी महाराज चिचीच्या झाडापाशी बसले. चिचीच्या बाहेर गावाच्या बाहेर एक चिचीचं झाड आहे, त्या चिचीच्या झाडाखाली बसले. आणि तसे बी मुंगसाजी महाराज त्या मंदिर समाधी आहे की नाही तिथं राहत नव्हते, चिचीच्या झाडाखालीच राहत होते. आणि तसं बी संत हे कुठं मंदिरात राहतच नाही, फिरतच राहते. कारण बेटी गंगा आणि जल का सतयुग हेच ठीक आहे. वाहतं पाणी, गंगेचं वाहतं पाणी, जे गाळ असते, ते कचरा असते, ते वाहत्या पाण्याने जाते का नाही हो? जाते ना. काय ते पाणी एका जागेवर थांबल्यावर जाणार आहे? वाहतच पाण्यात जाईल ना. तसं संत जसे चालतात, गावोगाव फिरतात, त्या गावाचा उद्धार करत करत चालतात. हे संतांची कृपा आहे. विठ्ठल. काय झालं, मुंगसाजी महाराज बसले चिचेच्या झाडाखाली आणि त्या गावामध्ये एका मुलाला पान लागलं. पान लागलं म्हणजे समजते ना? दहेगाववाले बोलता का? बोलत जावा, बोलले तर मला आधार लागते. पान लागणं म्हणजे समजते ना? सापानी चावा घेतला, आमच्या इकडे पान लागणं म्हणते. नाही तुम्ही म्हणता धरलं पान लावलं अंगाला, असं नाही बरं. ते आता लय चालू आहे. एक लोक तेच म्हणते ना, वा मग तुमचं नाम तर सारखंच आहे वाटते. आता काय चालू आहे म्हणजे सध्याच्या घडामोडीसाठी हे पान, बेलाचं पान, एक लोटा जल, सब समस्या का. आता सध्या महादेव फॉर्म मध्ये आहे. एवढ्या दिवस महादेव कोणाला दिसला नाही, अजिबात नाही. ते प्रदीप मिश्रानं एक लोटा, तुम्ही सांगा बरं, पाणी टाकणं महादेवावर ठीक आहे, महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकणं इथपर्यंत ठीक आहे, पण कसं पाणी टाकावं? उन्हाळ्यातही थंड, बरसातीतही थंड, हा बरसातीतही थंड, हिवाळ्यातही थंड. आपल्याला जर हिवाळ्यात जर बरफ गोळा तेव्हा जर थंड पाण्यानं आंघोळ कर म्हटलं कसं वाटेल हो? कसं वाटेल? थंड पाणी जर अंगावर टाकलं तर आपल्याला गरमी होईल का? थंडीच वाजेल ना. मग तुम्ही विचार करा, एक महिला मंडळ भरते पाणी, हिवाळ्यात थंड महादेव. बरं उशिरा जा तुम्ही पहाटे पाच वाजता, काहून तर कोणी नाही आला पाहिजे म्हणून आपला पहिला नंबर महादेवापाशी. तुम्ही एक विचार करा, असं कोणी विचार करत नाही की बा देवाला थंडी वाजत असेल म्हणून धरली की त्याच्यावर महादेव रागावन का पावन? का हो काकाजी? महाराज तुम्हाला सांगतो, देव पावन का टाकावं. बरं, पाणी टाकते, पाणी महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकायचे नियम आहे. धरले की त्याच्या मुंडक्यावर नाही, ते बाया नेते तर त्या लिंगावरच टाकून देते. पाणी टाकायचे नियम आहे. दोन भागचे जे दोन साईडचे जे भाग आहेत ना पिंडीचे, मधले इकून एक आणि इकून एक, पहिले पाणी जर टाकायचं असेल ना तर महादेवाच्या पिंडीच्या लिंगाच्या समोरच्या भागाने डाव्या हातावर टाकावं. महिला मंडळ बाया धरले की त्याच्यावर ओतून टाकते, तसं नाही, नियम आहे. देवाले जर तुम्हाला हा महादेव भोळा आहे, महादेव भोळं दैवत आहे, प्राप्त होते, पण त्या महादेवाला त्रास द्यावा का हो? शेजारी लय चांगला आहे आपला, आपला शेजारी चांगला आहे, एक दिवस त्याच्याकडून काम करून घ्या, दोन दिवस काम करून घ्या, शे डेलीच का माझ तुम्हाला तर डेली म्हटलं आपल्याला पैसे नाही बा, चला कीर्तनाला डेली येता का, एखादा दिवस भागला. तसं महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकायचं असलं तर आधी डाव्या हाताने पहिले पाणी टाकावं, मग उजव्या हाताने, नंतर पाठीमागचा जो लिंगाचा भाग असतो शेवटचा त्याच्यावर पाणी टाकावं आणि नंतर त्या लिंगावर टाकावं. महिला म्हणतात तसं नाही, धरलं की त्याच्यावरच ओतून देतो, तशाने देव प्राप्त होत नाही. विठ्ठल आपला विषय कोणता चालू होता? मुंगसाजी महाराज चिची खाली बसले, मुर्दा खाण्यावर देवाचा फक्त कीर्तन फिरून कुठेही जाऊ, येतो मी जाग्यावर, तुम्हाला कुठे जाऊ देत नाही, आणतो जाग्यावर. विठ्ठल मुंगसाजी महाराज चिचीच्या झाडाखाली बसले आणि एका मुलाला पान लागलं. पान लागल्याच्या नंतर त्याच्या आईने तो मुलाच्या तोंडातून फेस आला, पान लागल्यावर फेस येतेच. आता विषारी, अतिशय विषारी साप चावल्यावर लयच लय मिनिटही लागत नाही मराले. त्याच्या तोंडातून फेस निघाला. आता दवाखान्यात जर मुलगा नेला तर दवाखान्या लोक मुलगा जात नाही, दवाखान्या लोक अजिबात मुलगा जात नाही. मग त्या मायमाऊलीने काय केलं, मुलगा घेतला. आपल्या गावात संत आहे बा, विकू कमी करा. कुठे बोलताना विकू कमी करा, विकूच मागत आहे कुठे त्या मुलाच्या आईने काय केलं, ते मुलगा घेतला आणि मुंगसाजी महाराजापाशी आणून ठेवला. मुंगसाजी महाराजाला सांगितलं, देवा माझ्या मुलाला पान लागलं, आता याला बचावायचं का मारायचं हे तुम्ही पहा. संत मारतात का? नाही, संत दानणारेच आहे ना. मग संत त्यांनी काय केलं, जा म्हणे एक बोकडे घेऊन ये. काय घेऊन ये? एक बोकडे घेऊन ये. एक बोकडे आणला, बोकडे आणला आणि त्या बोकड्याचं मुंड छाटलं आणि छाटल्याच्या नंतर त्याचा जो आत्मा आहे, त्याचा जो आत्मा आहे तो आत्मा त्या मुलाच्या शरीरात टाकला. हे संतांची कृपा आहे. आणि हे चमत्कार फक्त संत आणि देवच करू शकतात, मनुष्य नाही. हे संतांचं चरित्र आहे. आता तुमच्या मुंगसाजी महाराजाचं मंदिर आहे का? मुंगसाजी महाराजाचं मंदिर आहे. मग एवढ्या जल्लोषामध्ये तुम्ही बारा महिन्यातून एक वेळेस करतात ते काय, लय गावात मंदिर आहे, लय गावात मंदिर आहे, पण मंदिरात अमावस्या पौर्णिमेलाच पूजा होते. मारुतीच्या मंदिराला आहे, पण मारुतीच्या मंदिरात कोणी जात नाही, देव तसेच पडेल आहे. पण तुमच्या गावात असं वैभव आहे. मी सात दिवस तुमच्या गावात राहिलो, काही ओळखत असेल, काही ओळखत नसेल. हो, काही नाही पाहिलं असेल तर होत हो, आलता बा माझ्या गावात. हो, नाही तर मग काय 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 म्हणतो आपल्याला काय काय माहिती आहे का? तो दोन वाजता पंगत बसते जेवायचं. हं, अतिशय तुमचं गाव एवढं चांगलं गाव आहे. सात दिवसात मी तुमच्या गावाचं आराखडाच काढला. अतिशय शांत गाव महाराज.